मंद्रुप येथील लोकसेवा कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यानं बारावी परीक्षेत सर्वच विषयांमध्ये पस्तीस टक्के गुण घेतल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथील रहिवासी असलेल्या मंद्रुप येथील लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यानं इयत्ता बारावीच्या परीक्षेत सर्व विषयांमध्ये प्रत्येकी पस्तीस गुण घेऊन पस्तीस टक्के मिळवले. या निमित्तानं कुसूर ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. Niranjan Swami असं या विद्यार्थ्याचं नाव असून त्यानं इयत्ता बारावीची बोर्ड परीक्षा सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात दिली होती. सहा मे रोजी बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल लागला. यात Niranjan Swami याला सर्व विषयात प्रत्येकी पस्तीस गुण मिळाले. याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या सत्काराप्रसंगी विकास सोसायटीचे चेअरमन सुनील नांगरे, राजू स्वामी, नितीन बिराजदार, विठ्ठल बिराजदार, अण्णप्पा बिराजदार, सिद्धाराम स्वामी, शिवानंद गुरव, मलकारी हक्के, धनंजय कोळी यांच्यासह अन्य ग्रामस्थ उपस्थित होते.